आज आपण इथे ना मस्त मऊ लुसलुशीत असा आंब्याचा शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अक्षय तृतीया जवळ आलेली आहे, सो या अक्षय तृतीयाला ना तुम्ही आमरस बनवण्याऐवजी असा हा आगळा वेगळा आंब्याचा शिरा बनवून बघा, तुमच्या घरातील सगळ्यांनाच आवडेल. खूप सुंदर बनतो हा आंब्याचा शिरा आणि ऑफकोर्स आंब्याचा सीझन आहे म्हटल्यावर आंब्याचा शिरा तर झालाच पाहिजे. त्याचबरोबर आहे ना, तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आंब्याचा शिरा बनवण्यासाठी इथं आधी साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये ना मी इथं 1 वाटी गव्हाचा बारीक रवा घेतलेला आहे. 1 वाटी बारीक रवा आहे, त्यासाठी मी इथं अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. एवढं तूप इथे सफिशियंट आहे. त्याचबरोबर 1 वाटी मी इथं आंब्याचा रस घेतलेला आहे आणि 1 वाटी आंब्याचा रसासाठी मी इथं अर्धी वाटीच साखर घेतलेली आहे. कारण मी जो आंबा घेतलेला होता ना तो आंबा खूप गोड आहे, त्यासाठी मी इथं अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही जर तुमच्याकडचा जर आंबा गोडाला कमी असेल ना तर ही साखर आहे ना 1 वाटी घ्या. त्याचबरोबर आहे ना इथे बघा 4 ते 5 वेलदोडे घेतलेले आहेत आणि थोडेसे मी इथं ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत आणि साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता आंब्याचा शिरा बनवण्यासाठी ना आपण सर्वात आधी काय करणार आहोत की एका पॅनमध्ये ना मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण बारीक रवा घेतलेला आहे त्याच वाटीचं प्रमाण वापरून मी इथं 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि हे दूध आणि पाणी आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आहे ना इथे साईड बाय साईड आपल्याला रवाही भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली होती. मंद गॅसवर कढई छान गरम झाल्यानंतर मी यात आहे ना 2 चमचे साजूक तूप ॲड केलेलं आहे. तूपही आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि तूप चांगलं गरम झाल्यानंतर यात मी बारीक रवा ॲड करणार आहे आणि हा रवा आहे ना आपल्याला छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर तूप आहे ना मी सगळं एकदम इथं नाही वापरणार, लागेल तसं जसं जसं रवा भाजत जाईल ना तसं तसं मी यात थोडं थोडं तूप ॲड करणार आहे. आणि रवा आहे ना आपल्याला छान खमंग भाजायचा आहे. छान हा रवा आहे ना हलका फुलका झाला पाहिजे. तुम्हाला लगेचच जाणवेल की सुरुवातीला आहे ना रवा थोडासा भाजताना जड वाटतो, जसं जसं तो भाजत येतो ना तसं तो छान हलका फुलका होतो. आणि रवा भाजताना ना गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे, कारण मंद गॅसवर रवा छान भाजला जातो. तुम्ही जर रवा हाय फ्लेमवर भाजला ना तर काय होईल, रवा नुसता जळेल, त्याचा रंग बदलेल, पण रवा प्रॉपरली भाजला जाणार नाही. म्हणूनच ना रवा भाजताना गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची आहे. तर एक 7 ते 8 मिनिटांनी तुम्ही बघू शकता हलकासा या रव्याचा रंग चेंज झालेला आहे आणि ना रवा छान हलका फुलका झालेला आहे. अजून एखाद मिनिटभर मी हा रवा आहे ना असा छान भाजून घेणार आहे. तर हे बघा इथे तुम्ही बघू शकता रवा छान भाजला गेलेला आहे. यापेक्षा जास्त रवा आपल्याला भाजायचा नाहीये कारण तो छान हलका फुलका झालेला आहे. आता यात आहे ना मी ड्रायफ्रुट्स ॲड करणार आहे. तर इथे मी काजू, बदाम आणि पिस्ताचा वापर केलेला आहे.
तुम्हाला ड्रायफ्रुट्स घालायचे नसतील तर तुम्ही ड्रायफ्रुट्स स्किप करू शकता. आता आहे ना हे ड्रायफ्रुट्ससुद्धा मी या रव्याबरोबर छान भाजून घेणार आहे. तर तुम्ही ड्रायफ्रुट्स तळूनही घेऊ शकता, पण मी मात्र असं भाजते, छान त्याला एक फ्लेवर येतो. आता ड्रायफ्रुट्सही भाजल्यानंतर मी यात ॲड करणार आहे साखर. तर आता इथे ना मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, कारण मी जसं सुरुवातीला बोलले की मी जो आंबा घेतलेला आहे ना तो आंबा चवीला खूप गोड आहे, त्यामुळे मी इथं साखरेचं प्रमाण हे अर्धी वाटीच घेतलेलं आहे. तुम्ही घेतलेला आंब्या जर गोडवा कमी असेल ना तर साखर तुम्ही 1 वाटी घ्या. आणि आता साखरसुद्धा आहे ना आपल्याला या रव्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथं किंचितसं मीठ घातलेलं आहे, कारण आहे ना मीठ आहे ना कोणत्याही गोड पदार्थाची चव अजून वाढवतं, म्हणून ना इथं मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि शिऱ्याला आहे ना म्हणजे आंब्याचा शिरा नाही, तुम्ही कोणताही शिरा बनवत असाल तर त्यात किंचितसं मीठ घाला, शिऱ्याची चव अजून वाढेल. आता इथं मीठही छान मिक्स झाल्यानंतर आहे ना यात मी ॲड करणार आहे हा 1 वाटी आंब्याचा रस. तर आंब्याचा रस सुद्धा आहे ना या रव्यामध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा आंब्याचा रस आहे ना मी हातानेच काढून घेतलेला आहे आणि रवीने तो छान घुसळून घेतलेला आहे. आंब्याचा रस बनवताना मिक्सरला फिरवून घेऊ नका, कारण त्याची चव आहे ना थोडी कमी होईल. इथे जेव्हा आपण हाताने आमरस बनवतो ना, आणि मी हे बघा मी रवीने छान घुसळलेला आहे, त्यामुळे ना ह्या आंब्यामध्ये ना काही काही आंब्याचे असे छान कण राहिले, ते दाताखाली आले ना खूप सुंदर लागतात. आता आहे ना इथे बघा तुम्ही बघू शकता ह्या रसामध्ये ना हा रवा छान मिक्स झालेला आहे. येस, एखाद मिनिटभर आपण हे छान असं परतून घेतलेलं आहे. आता या स्टेजला आहे ना आपण जे दूध आणि पाणी उकळत ठेवलं होतं ना ते आपल्याला इथे ॲड करायचं आहे. तर हे दूध आणि पाणी ना एकदम सगळं नाही ॲड करायचं, हळूहळू थोडं थोडं घालत आहे ना ते रव्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मात्र मंदच ठेवायची आहे, कारण हाय फ्लेमवरती ते छान मिक्स होत नाही आणि गुठळ्या राहण्याचे चान्सेस असतात. सो आहे ना अगदी मंद गॅसवरती आपण इथे आहे ना थोडं थोडं दूध आणि पाणीचं मिश्रण घालून आहे ना हे छान मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता की सुरुवातीला जे मी थोडं पाणी घातलं होतं ना, येस, आता हा रवा आहे ना छान मिक्स झालेला आहे. आता बाकीचं उरलेलं सगळं दूध आणि पाणी आपण ॲड करणार आहोत. तर जसं मी सुरुवातीला सांगितलं की एकदम हे सगळं ॲड करू नका दूध आणि पाणी, कारण तुम्ही घेतलेला रवा कसा आहे त्या टेक्स्चरनुसार आहे ना, त्या रव्याच्या टेक्स्चरनुसार आपण इथे आपल्याला दूध आणि पाण्याचं प्रमाण लागणार आहे. तर मी शक्यतो आहे ना चिरोटी रवा जो असतो तो मी यूज करते. सम्राटचा हा चिरोटी रवा आहे आणि त्याच्यामुळे काय होतं की ना रवा किंवा शिऱ्याचा जो मी प्रकार बनवते ना तो खूप सुंदर बनतो. आणि हे बघा तुम्ही बघू शकता की ह्या रव्याने ना सगळं दूध पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे आणि छान तो फुलून वर येणार आहे. आत्ता जरी तो तुम्हाला असं पातळ वाटत असेल ना तरी तो नंतर परफेक्ट बनणार आहे. तर एखाद मिनिटभर आहे ना आपण हे सगळं छान मिक्स करून घेणार आहोत.
येस, तर हे बघा इथे आता हे रव्यामध्ये दूध पाणी छान मिक्स झालेलं आहे. आपला शिरा ऑलमोस्ट अर्धा तयार झालेला आहे. आता मी काय केलेलं आहे की वरून आहे ना 1.5 चमचा साजूक तूप घातलेलं आहे. या तुपामुळे ना आपला जो शिरा आहे ना तो छान मऊ लुसलुशीत होण्यास मदत होते. त्याचबरोबर आहे ना जे वेलदोडे आपण घेतले होते ना ते मी बारीक कुटून घेतलेले आहे. जाडसरच थोडेसे ठेवले आहेत, कारण ही वेलदोडे आहेत ना जेव्हा दाताखाली येतात ना तेव्हा खूप सुंदर लागतात. आता ही वेलदोड्याची पूड सुद्धा आहे ना आपल्याला या शिऱ्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. तसा हा आंब्याचा शिरा आहे ना चवीला खूप सुंदर लागतो, मला खूप आवडतो आणि जेव्हा केव्हा आमच्याकडे आंबे येतात ना तेव्हा मी हा शिरा आवर्जून बनवते. तर आता हे बघा इथं वेलची पूड सुद्धा आहे ना मी मिक्स करून घेतलेली आहे आणि आता एक 10 मिनिटं आपण ह्या शिऱ्याला एक दणदणीत वाफ येऊन देणार आहोत. 10 मिनिटांनंतर चेक करूया. तर हे बघा इथे ऑलमोस्ट 10 मिनिट झालेला आहे आणि ह्या शिऱ्याला मस्त अशी वाफ मिळालेली आहे आणि तुम्ही बघू शकता छान मऊ लुसलुशीत असा हा आंब्याचा शिरा रेडी झालेला आहे. या स्टेजला मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे आणि हा शिरा आहे ना हा आता आपण सर्विंग बाउलमध्ये सर्व करून घेऊया. येस, तर हे बघा अशा पद्धतीने इथे हा आंब्याचा शिरा रेडी झालेला आहे. तर या अक्षय तृतीयाला ना तुम्ही काहीतरी वेगळं म्हणून असा हा आंब्याचा शिरा नक्की करून बघा. गार्निशिंगसाठी मी वर इथे ड्रायफ्रूट्स सर्व केलेले आहेत आणि हे बघा मी इथे तो खाऊन दाखवते, मस्त लागतो हा आंब्याचा शिरा. मला अजिबात कंट्रोल होत नाही, जेव्हा केव्हा होतो ना मी पटकन खाऊन घेते. गरम गरम असा आंब्याचा शिरा तुम्हीही बनवून बघा आणि त्याची टेस्ट कशी आहे ते मलाही सांगा. त्याचबरोबर आहे ना माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि माझ्या चॅनलला आहे ना लाईक करायला, शेअर करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.